पनवेलमध्ये शेकापक्षाला मोठा धक्का, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे यांचा भाजपमध्ये प्रवेश. पनवेलच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवत शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे तसेच पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी आपल्या हजारो समर्थकांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. हा भव्य पक्षप्रवेश सोहळा उलवे येथे पार पडला. या कार्यक्रमाला भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि मंत्री आशिष शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता असून भाजपची पनवेल परिसरातील पकड अधिक मजबूत होणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. जे. म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे यांचा भाजप प्रवेश पक्षासाठी मोठी ताकद ठरणार आहे. या भागातील विकासाला अधिक वेग मिळेल, असे प्रतिपादन आमदार रवींद्र चव्हाण यांनी केले.
मला सांगायला आनंद होतो की चांगले वैचारिकदृष्ट्या ज्यांची चांगली समाजामध्ये ज्यांना विचारलं जातं अशी काही मंडळी ही सातत्याने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात ही मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत. आणि त्याचाच आज आपण सर्वांनी परिपाठ पाहिला असेल की आज हा झालेला मोठा प्रवेश. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशी मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांचं नक्की स्वागत करू.
यावेळी हजारो कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून या निर्णयाचे उत्स्फूर्त स्वागत केले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.